गेल्या काही काळापासून सातत्याने चर्चेत असणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आता पुन्हा एकदा चर्चेत आली. कधी लाभार्थ्यांची आकडेवारी, तर कधी अपात्र लाभार्थ्यांच्या संख्येवरून, तर कधी या योजनेत सरकारी महिला कर्मचाऱ्यांचा समावेश, यामुळे योजना वारंवार चर्चेत असते. आता मात्र एक आश्चर्यकारक बाब समोर आली. लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी सुरू करण्यात आली, मात्र यामध्ये गेल्या वर्षभरापासून तब्बल 12,000 पेक्षा अधिक पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतला. यामुळे आता खळबळ उडाली. या संदर्भात सरकारने जी माहिती दिली आहे त्या माहितीप्रमाणे 12,431 पुरुषांनी या योजनेचा गैरमार्गाने लाभ घेतलाय. अद्याप तरी या पैशाच्या वसुली संदर्भात कुठलीही कारवाई सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेली नाही. राज्य सरकारच्या महिला व बालकल्याण विभाग यांच्याकडून फक्त कारवाई म्हणून या पुरुषांना योजनेच्या लाभार्थ्याच्या यादीमधून वगळण्यात आलंय. यासोबतच विभागाने विविध कारणामुळे 77,980 महिला लाभार्थ्यांना अपात्र ठरवत या यादीतून हटवलंय. विशेष म्हणजे यामध्ये पुरुष आणि महिला यांनी गैरमार्गाने तब्बल 13 महिने या योजनेचा लाभ घेतलाय. या योजनेत लाभार्थ्यांना प्रति महिना 1500 रुपये मिळायचे. प्रति महिना 1500 प्रमाणे पुरुषांनी 24 कोटी 24 लाखांचा अपहार केलाय, तर महिला लाभार्थ्यांमुळे तब्बल 140.28 कोटींची रक्कम वर्षभरात घेतली आहे. यामुळे राज्याच्या तिजोरीला तब्बल 164 कोटींचा भुर्दंड बसलाय. सध्याच्या घडीला आपल्याला यात तब्बल 2.41 कोटी महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. आता eKYC सुरू आहे. अपात्र लाभार्थ्यांच्या यादीचा आकडा आता आणखीन वाढण्याची शक्यता आहे. खरं तर लाडकी बहीण योजना जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासून बरेच आरोप प्रत्यारोप चर्चा आपल्याला पाहायला मिळतात. अगदी मतदारांना खरेदी केलं जात आहे अशा प्रकारचे आरोप झाले. या योजनेच्या माध्यमातून असे गैरप्रकार सुरू असल्याचा आरोप विरोधी पक्ष सातत्याने करत आहे. तर आम्ही लाडक्या बहिणींच्या हिताचा विचार करत आहोत असं सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे. आपल्याला काय वाटतं आपण कमेंटद्वारे कळवू शकता आणि यासारख्या ताज्या अपडेटसाठी पुढारी न्यूजला फॉलो करा.